कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर गेली पंचावन्न वर्ष नवरात्र उत्सव अगदी मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांनी एकोणीसशे सदुसष्टमध्ये येथे भाविकांसाठी दर्शनाची परंपरा सुरू केली होती. आजही ती परंपरा अखंड सुरू आहे. यंदा नवरात्र उत्सवाच्या सुरुवातीपासूनच फक्त तीन दिवसात तब्बल दोन लाख भाविकांनी दुर्गा मातेच्या दर्शनासाठी उपस्थिती लावली आहे. आगामी दिवसात ही संख्या आणखीन वाढेल असा अंदाज देखील व्यक्त केला जात आहे. दरम्यान, सातव्या आणि आठव्या माळेला राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह अनेक मान्यवर नेते दुर्गाडी किल्ल्यावर दर्शनासाठी येणार असल्याची देखील माहिती समोर आली आहे. भाविकांच्या प्रचंड गर्दीचे नियोजन करण्यासाठी मंदिर प्रशासनाने देखील कडक तयारी केली आहे. दर्शनासाठी स्वतंत्र रांगा, सीसीटीव्ही नजर, स्वच्छतागृह, आरोग्य सुविधा यांसारख्या आवश्यक सेवांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. भाविकांचा उत्साह आणि श्रद्धा यामुळे दुर्गाडी किल्ल्यावरचा नवरात्र उत्सव यंदाही अत्यंत भव्य आणि सोहळामय ठरत आहे.
किल्ले दुर्गाडी समितीतर्फे गेली पंचावन्न वर्ष हा उत्सव शिवसेनेच्या माध्यमातून केला जातो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी या मंदिरात एकोणीसशे सदुसष्ट साली येऊन या ठिकाणी बंदी हुकूम होता तो मोडून भाविकांना दर्शन खुले केले आणि आजपर्यंत तो अविरतपणे हे सगळा उत्सव सुरू आहे. धार्मिक वातावरणामध्ये हा उत्सव सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अकरा दिवस यावर्षी उत्सव आहे. आता तीनच दिवसात दीड ते दोन लाख भक्तांनी या ठिकाणी या मंदिरात येऊन हा दुर्गा मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि येणाऱ्या काळात तीन चार लाख लोक येण्याची शक्यता आहे. राजकीय दृष्टिकोनातून या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, खासदार का बा बाळ्यामामा पाटील आणि विविध राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी या दोन चार दिवसामध्ये देवीच्या दर्शनाला येणार आहेत आणि एक भक्तिमय वातावरणामध्ये हा उत्सव सुरू आहे. आणि मी भाविकांना एक आवाहन करतो की जास्तीत जास्त दुर्गा भक्तांनी या देवीचा उत्सवाचा एक आशीर्वाद घ्यावा आणि जास्तीत जास्त सुविधा या ठिकाणी आम्ही भक्तांसाठी केलेल्या आहेत. त्या माध्यमातून सुरक्षेच्या असतील, त्यांच्या या ठिकाणी दर्शनासाठी असलेल्या रांगेच्या असतील, या सगळ्या पद्धतीने आम्ही व्यवस्था केलेली आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं जाळं आहे, सुरक्षेच्या दृष्टीने सगळं आहे. या जत्रेमध्ये पूर्णपणे आपण पाहिलं असेल की मेळा उभारलेला आहे आणि लहान बालगोपाळ असतील, जी काही मंडळी आहे त्यांना दहा दिवस हा उत्सव अतिशय जोरदार धार्मिक वातावरणामध्ये सुरू आहे.